कळव्यातील पूर्वेकडील अपर्णराज सहकारी गृहनिर्माण संस्थेमध्ये मुद्रांक शुल्काचा घोटाळा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. अपर्णराज सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या माजी व्यवस्थापकीय समितीवरती अनेक आर्थिक अनियमिततेचे आरोप करण्यात आलेले आहेत. त्या दाव्यांचे निकाल प्रलंबित असताना अतिमहत्त्वाची बाब म्हणजे त्यांच्या कार्यकाळातील व्यवहारांचे पुनर्लेखा परीक्षण करण्याचे आदेश दिले असताना संस्थेच्या व्यवस्थापकीय समितीवरती सतरा वर्ष उपाध्यक्षपदी कार्यरत राहून संस्थेचे कामकाज हाताळलेल्या व आर्थिक व्यवहार पाहिलेल्या संस्थेच्या माजी उपाध्यक्षांनी त्यांची सदनिका विक्री केलेली आहे, अशी बाब सोसायटीमधील पदाधिकाऱ्यांनी उघडकीस आणलेली आहे. एवढेच नव्हे तर सदर व्यवहारामध्ये एमओयूमध्ये सदनिका विक्रीची रक्कम एकोणपन्नास लाख रुपये ठरली असून त्यापैकी पन्नास हजार रुपये ऑनलाईन पेमेंटद्वारे प्राप्त केले तर नऊ लाख पन्नास हजार रुपये चेकद्वारे प्राप्त केले. बेकायदेशीर व नियमबाह्यरित्या एकूण चौदा लाख रुपये नगद घेतल्याची बाब इथे उघडकीस आलेली आहे. तसेच इतर साक्षीदारांच्या स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत असं देखील त्या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी निदर्शनास आणून दिलेलं आहे. संस्थेच्या माजी व्यवस्थापकीय समितीवरती सतरा वर्ष कार्यरत राहून संस्थेचे आर्थिक व्यवहार पाहिलेल्या, हाताळलेल्या व कुठेही नोकरी करत नसलेल्या म्हणजेच कामावर नसलेल्या संस्थेच्या माजी सचिव महोदयांची तसेच अग्निशामक विभागात सध्या ड्रायव्हर पदावरती नोकरी केलेल्या व निवृत्त झालेल्या संस्थेच्या माजी उपाध्यक्ष महोदयांची अथवा त्यांच्या कुटुंबियांच्या नावे करोडोची संपत्ती कशी झाली अथवा मिळवलेली आहे, असा प्रश्न या ठिकाणी या सोसायटीमधील पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. तसेच नक्कीच हा तपासाचा भाग देखील आहे. त्यामुळे संस्थेच्या व्यवस्थापकीय समितीवरती सतरा वर्ष इतक्या प्रदीर्घ कार्यकाळ कार्यरत राहिलेल्या समितीच्या सदस्यांना त्यांच्या कुटुंबियांच्या इन्कमची, आर्थिक स्रोतांची तसेच त्यांच्या प्रत्येकाच्या व कुटुंबियांच्या नावे सतरा वर्षाच्या काळात किती किती संपत्तीचे, मालमत्तांचे खरेदींचे तसेच विक्रीचे आर्थिक व्यवहार झालेले आहेत, त्या सर्व बाबींची आर्थिक गुन्हे शाखेकडून अथवा इतर सक्षम प्राधिकरणाकडून सखोल चौकशी करण्याची मागणी थेट येथील रहिवाशांनी केलेली आहे. एका पत्रकार परिषदेमध्ये हा संपूर्ण प्रकार सदर सोसायटीमधील रहिवाशांनी उघडकीस आणलेला आहे. त्याचबरोबर या संपूर्ण प्रकरणाची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी करण्याची मागणी देखील त्यांनी केलेली आहे. या प्रकरणामध्ये न्याय मिळवून देण्याकरिता संभाजी ब्रिगेडने या सोसायटीमधील रहिवाशांना पाठिंबा दिलेला आहे. तसेच जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण यांच्या पाठीशी राहणार असल्याची माहिती संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष चंद्रशेखर पवार यांनी दिलेली आहे. तर या संपूर्ण प्रकरणाविषयीची माहिती संस्थेचे सचिव आप्पासाहेब कवडे यांनी दिली आहे.
माग आता चौतीस महिने उलटून गेल्यानंतर देखील संस्थेच्या सन दोन हजार सहा ते दोन हजार बावीस पर्यंत सतरा वर्षांच्या कार्यकाळामध्ये जी कमिटी कार्यरत होती, संस्थेचा हात कारभार जे हाताळत होती, त्यांनी संस्थेचं मूळ आणि संपूर्ण दप्तर अद्यापर्यंत आम्हाला दिलेलं नाही आहे आणि जे काही दिलेलं आहे ते सर्व बनावटी आहे. तरी याच्यामध्ये या याचं अवलोकन केलं असता याच्यामध्ये त्यांच्या सतरा वर्षांच्या कार्यकाळामध्ये अंदाजे सोळा ते सतरा करोड रुपयांचा आर्थिक व्यवहार संस्थेमध्ये झालेला आहे. परंतु या ज्या ज्या गोष्टी टी डी आर विकलेला असो, लिफ्ट अपग्रेडेशनचं काम असो, ओसी ओसी बद्दलचं असो, याच्यामध्ये अनेक लाखो रुपयांच्या अनियमितता दिसून येतात. म्हणून मी या विषयाला मूळ दप्तर प्राप्त करून घेण्याकरिता माननीय जे उपनिबंधक आहेत त्यांच्याकडे तक्रार दिली होती, त्याच्यावर आम्हाला दाद मिळाली नाही म्हणून आम्ही मागील काळामध्ये उपोषणाला बसलेलो. आता ती ते प्रकरण जिल्हा निबंधकाकडे वर्ग करण्यात आलेले आणि त्याकरिता आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. परंतु मागील मधल्या काळामध्ये माझ्या निदर्शनास एक गोष्ट आली की संस्थेचे माजी उपाध्यक्ष हे त्यांची सदनिका विकणार असं मला कळलं होतं, परंतु त्यांनी सदनिका विकल्यानंतर ज्यांनी ती खरेदी केली त्यांनी त्यांचे नावे करण्याकरिता आणि गृहकर्ज मिळण्याकरिता संस्थेकडे अर्ज दिला. त्यावेळेस त्या कागदपत्रांचं अवलोकन केलं तर या महाशयांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांची सदनिका विक्रीचा करार केलेला रजिस्ट्री ऑफिसमध्ये कळलं. त्याच्यानंतर संस्थेच्या माजी कमिटीवर अनेक अनियमिततेचे केसेस प्रलंबित आहेत आणि त्याचा निकाल आलेला नाहीये, म्हणून संस्थेच्या काही सभासदांनी यांना राजीना यांचा राजीनामा स्वीकारू नये आणि यांना एन ओ सी देऊ नये असं लेखी स्वरूपात दिल्यानंतर तो विषय मासिक सभेमध्ये पटलावर घेऊन त्याच्यावर ठराव करून मी कायदेशीर सल्ला मिळेपर्यंत आणि संबंधित खात्यांकडून मार्गदर्शन मिळेपर्यंत आपणास ही एन ओ सी देण्यास असमर्थ आहे असेल त्यांना लेखी कळवल्यानंतर देखील त्यांनी माझ्या नावे पोलीस ठाणे आणि उपनिबंधक यांच्याकडे खोटी तक्रार दिली. ते ती बातमी मला कळल्यानंतर मी माहिती अधिकाराखाली सदरची कागदपत्रे मागवल्यानंतर एक बाब माझ्या प्रकर्षाने निदर्शनास आली की यांनी शासनाच्या महसुलामध्ये घोटाळा केलेला आहे, मुद्रांक घोटाळा केलेला आहे. कारण या या महाशयांनी जी एम ओ ई बनवलं आहे याच्यामध्ये सरळ दिसतंय की नऊ हजार रुपये यांनी टोकन घेतलेले आहेत ऑनलाईनद्वारे, साडेनऊ लाख रुपये चेकद्वारे घेतलेत आणि चौदा लाख रुपये कॅशने घेतलेत. याच्या एम ओ मध्ये दाखवण्यात आलेली आहे सदनिकीची किंमत एकोणपन्नास लाख रुपये आणि जे रजिस्ट्री मूळता केलेली आहे रजिस्टर सहदुय्यम दुय्यम सहनिबंधक कार्यालयामध्ये ठाणे वर्ग दोन, त्याच्यामध्ये त्या सदनिकीचा विक्री विक्री करार हा पस्तीस लाख रुपयांमध्ये झाल्याचं दर्शवलंय. म्हणजेच ही चौदा लाख रुपयांचा जो कॅशमध्ये घेतलेला आहे, नियमाप्रमाणे पन्नास हजार रुपयांच्या वरती कॅश स्वरूपामध्ये व्यवहार कुठलाही होत नाही, परंतु ही चौदा लाखांची जी कॅश घेतलेली आहे ही हा काळा पैसा यांची मोडस ऑपरेंडी नेमकी काय आहे आर्थिक गुन्ह्यामध्ये हे निदर्शनास आल्यावर माझा ठाम विश्वास झालेला आहे की संस्थेच्या मूळ कारभारांमध्ये जे अनियमितता दिसून येते त्याच्यामध्ये नक्कीच भ्रष्टाचार झालाय. आणि अति महत्त्वाची बाब अशी की संस्थेच्या काही म्हणजे सतरा वर्षांच्या कार्यकाळामध्ये जे समितीवर कार्यरत होते, पदाधिकारी होते, त्यांच्या करोडोंच्या संपत्त्या कुठून, कारण माजी सचिव हे महाशय असे फर्म असे कुठल्या ठिकाणी कामावर नव्हते आणि त्यांना नोकरी नव्हती, त्यांचे आर्थिक कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता ती इतर कामं करत होती, पण एवढा इन्कम सोर्स त्यांचा नव्हता. तर तशी आणि माजी उपाध्यक्ष हे फायर ब्रिगेडमध्ये फक्त ड्रायव्हर या पदावर होते आणि आता निवृत्त झालेले आहेत, तर त्यांच्या एवढ्या प्रॉपर्ट्या कुठे? कारण एक मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये सामान्य गरीब माणूस जर आपल्या कुटुंबाकरिता, आपल्या गरजा भागवण्याकरिता एक घर घ्यायचं स्वप्न बघतो, तर ते घर घेण्याकरिता त्याला कर्ज काढावं लागतं आणि त्या कर्जाची परतफेड करेपर्यंत, एका घरासाठी काढलेल्या कर्जाची परतफेड करेपर्यंत त्याचं पूर्ण आयुष्य कर्जी लागतं. मग यांच्या अनेक प्रॉपर्ट्या कुठून आल्या, बंगले कुठून आले, गाड्या कुठून आल्या, हा तपासाचा भाग आहे.
मी आसाराम पुंजाजी नरवडे, मी या संस्थेचा फाउंडर मेंबर आहे. मी अपर्णा सी फोर सहाशे एक हा माझा रूम नंबर आहे. मी भारतीय नौसेनेमध्ये नेव्हल ऑफिसर म्हणून रिटायर्ड झालो. ह्या सोसायटीमधले जे काही कार्यक्रम झाले, जे काही अ, व्यवहार झाले, त्याला मी साक्षीदार आहे. आणि ही सर्व जे आता सु अ, आप्पासाहेब जे सेक्रेटरी आहेत अ, कवडे यांनी जे आता तुमच्यासमोर जे निवेदन केलं ते शंभर टक्के खरं आहे.